ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मनोज जरांगे पाटील यांना पोलिसांनी दिले समजपत्र आणि परवानगी नाकारली. पहा नेमकं काय घडलंय. नमस्कार, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट सर्वांना आरक्षण मिळावे यासाठी राज्य शासनाने पूर्वी काढलेल्या सगळे सोयरेच्या GRनुसार त्याची अंमलबजावणी करून आरक्षण द्यावे या मागणीसाठी दिनांक 4 जून 2024पासून आमरण उपोषणास बसणार असल्याचे पत्र पोलीस प्रशासनास दिले होते व त्यानंतर परवानगी व संरक्षण मागितले होते. विशेष म्हणजे याबाबत मनोज जरांगे पाटील यांनी पोलीस स्टेशन गोदी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे पत्र दिले होते. त्या पत्रास आता पोलिसांनी काही कारणामुळे नकार दिलेला असून मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्यास परवानगी नाकारलेली आहे. विशेष म्हणजे दिनांक 3 जून 2024 रोजी अंतरवाली सराटी गावातील काही ग्रामस्थांनी प्रशासनात दिलेल्या निवेदनानुसार आंदोलनामुळे गावातील जातीय सलोखा बिघडत असल्याचे या निवेदनात म्हटलेले आहे. त्यामुळे पहिल्या मुद्द्यानुसार त्यांना परवानगी नाकारलेली आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा, भारत निवडणूक आयोगाने आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 16/3/24 रोजीपासून आदर्श आचारसंहिता लागू केलेली असून सध्या ती लागू आहे. सदर कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचे आंदोलन करण्यास मनाई असून माननीय जिल्हाधिकारी यांचे जावक क्रमांक 2024 RB desk 1 पोह 1 कावी 166 दिनांक 30/5/24 प्रमाणे आदेश लागू करण्यात आलेले आहेत आणि त्याच कालावधीत दिनांक 4 जून 2024पासून मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करणार असल्याचे पत्र त्यांनी दिलेले होते. ते आचारसंहिता लागू असल्यामुळे आंदोलन करता येणार नाही. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या निवेदनानुसार 4 जून 2024पासून पुन्हा आमरण उपोषण सुरू करत असल्याचे त्यांनी निवेदन दिले असून सदर दिवशी जालना जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024ची मतमोजणी व निकाल असून संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला असून हे कायदा व सुव्यवस्था बंदोबस्तात व्यस्त असल्याने अन्य ठिकाणी काही कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास तो हाताळणे बिकट होईल. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाची ठरवलेली 4 जून ही तारीख प्रशासकीय तसेच कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने गैरसोयीची होईल असे या पत्रकात म्हटलेले आहे. तसेच चौथ्या मुद्द्यानुसार आपण दिलेल्या निवेदनाचे अवलोकन केले असता आमरण उपोषणाबाबत आपण ग्रामसभेच्या सहमतीचे कोणतेही कागदपत्रे सादर केले नसल्याचे मनोज जरांगे पाटील यांना पोलिसांनी कळवलेले आहे. तसेच या कारणानुसार कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आवश्यक त्या बाबींचा विचार करता मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक 4 जून 2024 रोजीच्या आमरण उपोषणाची परवानगी त्यांना पोलिसांकडून नाकारण्यात येत असून याद्वारे देखील सूचित करण्यात येते की आपण कोणतेही नियमबाह्य कृत्य होणार नाही याची खबरदारी घ्यावे, असे पोलीस ठाणे गोदी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी पत्र मनोज जरांगे पाटील यांना दिलेले आहे. त्यामुळे 4 जून रोजी मनोज जरांगे पाटील यांनी आयोजित केलेले आंदोलन आता स्थगित करण्यात आलेले असून त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मोठा निर्णय घेतलेला असून 4 जूनचे आंदोलन स्थगित करून नंतर हे 8 जूनपासून आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याचे देखील त्यांनी आता सोशल मीडियावर पोस्ट करून जाहीर केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.